निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच आहे. यामध्ये हे तीस नंबरचं साहित्य आलेलं आहे. साहित्याचं नाव आहे अक्षर ओळखा चित्र जोडा. यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य आलेलं आहे. यामध्ये बघा, समोर असणाऱ्या या चार्टवरती एका बाजूने अक्षरे आहेत आणि एका बाजूने मोकळी जागा आहे. तर यावरती मुलांनाही अक्षरं वाचायला द्यायची आहेत आणि या अक्षराचा ध्वनी समजून मुले हे जे दुसरं साहित्य आहे, चित्र चित्रकार्ड आहे, हे चित्रकार्ड त्या नावात असणारं अक्षर लक्षात घेऊन हे मुलं तिथं लावणार आहेत. चला तर प्रत्येक अक्षरासमोर तीन चित्रे आपल्याला लावायची आहेत. चला यापैकी बघा, या चार पाट्या आहेत, यापैकी आपण एका पाटीचं पाहूयात. यावरची अक्षरं तुम्हाला सांगायची आहेत.
क ख ग घ च छ ज झ ट.
क, बरोबर. आता यावर ही चित्रकार्ड आहेत. या चित्रकार्डामधून आपल्याला या अक्षराच्या नावानं सुरू होणारे चित्र आपल्याला आ हा पहिल्यांदा कची कची जोडा आहेत, कची जोडा.
खरू.
चला तर या अक्षरानुसार आपल्याला हे चित्रकार्ड इथं लावायचं आहे. चला शोधा, क अक्षराने सुरुवात होणारे चित्र लावा. कमळ, बरोबर.
गे.
केळी. आणखीन कच बघा, बघा कच, क क ते घच झालं. कच बघ, बघ आणखीन कच, सरळ कर, सरळ कर हे. क पासूनच बघ, ते ग पासूनच आहे. कच बघ,
क
हा लाव ककणीस. हा आता पुढचं अक्षर आहे ख, बरोबर, ख खडू.
ख खरू.
चल दुसरं घे, ख पासून खारुताई, बरोबर. हे थांब, गच आहे, खच चालू आहे आपलं. ख हे खरबूज.
ख खरबूज.
हम्म आता ग पासूनच,
ग घ
हा गच गाजर.
गाजर.
हा चला गाजर, ग्लास, बरोबर ठेव. चला ग पासून ग गरुड.
ग
चला पुढे ग पासून सुरू होणार बघा,
घ घरी कुठे?
घ घर. चला पुढे घ घरटे, घ घड्याळ,
हे घरी. च चमचा होते हे च चमचा.
बरोबर. पुढे
च च
जे छ च आहे.
ये
हा, च चिमणी, बरोबर.
ज
हम्म पुढे च, च पासनं
ज ज
हम्म बघा बघा,
चिकू चिकू
च चिकू, बरोबर. आता छ पासून सुरुवात करा.
छ छत्री.
छत्री
बरोबर. छ छत्री, छ छडी.
छत्री छ
छ छत्री.
छडी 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 फुवारी.
अजून छ अंक आहे तो तिथं छप्पन्नचा,
छप्पन. ज जहाज कुठे?
छप्पन.
ज जहाज.
इथे लावा.
झ
ज जहाज, बरोबर.
ज
पुढे ज पासनं ज जग,
ज ज अरे किती?
ज ज काय
परत ज
ज झेंडा कुठे? ज झेंडा.
नाही, ज पासनच पाहिजे आपल्याला.
ज पासना
ज जांभूळ.
ज जांभूळ.
जांभूळ.
हा, इथे लावा, एक एक जण लावा. आता पुढे झ पासून घ्या.
ट टरबूज. ट टरबूज हे
झ झ हे बरोबर आहे ना? झ झोका किंवा झोपाळा.
झोपाळा.
झ पासनं तुझ्या हातामध्ये आर्यन. हा, झाड. परत झ
झाड.
हे
पासनं ते गुलाब आहे.
गु
झ पासनं झ झेंडा, बरोबर, लावा इथे. आता ट पासनं टपाल.
ट टर हे टपाल.
टपाल.
अजून ट पासून बघा, हा इथे ट टमाटर,
टमॅटो.
ट टमाटर.
टोमॅटो. आणखीन ट पासून शोधा.
ज
याच पद्धतीने आपल्याला चित्र आणि अक्षर यांच्या आपल्याला या पद्धतीनं जोड्या लावायच्या आहेत.
टमॅटो.
ट टरबूज किती?
फोटो काढ.